सोलापुरातून आज पुन्हा एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी टाकीत उतरलेल्या दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे. सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDC येथे ही घटना घडली आहे. युनिफॉर्म तयार करणाऱ्या कारखान्याची पाण्याची टाकी साफ करण्यासाठी तिघे जण गेले होते. यातील दोघांचा टाकी साफ करताना श्वास गुदमरल्याने दुर्दैवी अंत झाला आहे. वृत्तानुसार तिघे कामगार कामासाठी दुपारच्या सुमारास तेथे पोहोचले. काम सुरू करण्याआधी टाकी साफ करण्याचं ॲसिड त्यात टाकलं होतं. त्यानंतर काही वेळाने टाकी साफ करण्यासाठी एकजण खाली उतरला आणि त्याचा श्वास कोंडला, यात बेशुद्ध झाला. त्याचा प्रतिसाद येत नसल्याने इतर दोन कामगार देखील टाकीत उतरले, मात्र त्यांना श्वास कोंडल्याचा त्रास झाला. त्यानंतर त्यातील एक तात्काळ बाहेर पडला म्हणून त्याचा जीव वाचला. मात्र दोघांना बाहेर पडता न आल्याने आपला जीव गमवावा लागला. सागर नारायण कांबळे वय 20 वर्षे आणि सिद्धराम यशवंत चलगेरी वय 28 वर्षे असे मृत तरुणांचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच MIDC police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहांना बाहेर काढले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहेत. अक्कलकोट रोड MIDC परिसरातील एका युनिफॉर्म तयार करणाऱ्या कारखान्यातील पाण्याची टाकी साफ करण्यासाठी हे तिघे कामगार गेले होते. परंतु त्यांची एक चूक त्यांच्या जीवावर बेतली आहे. ॲसिडमुळे त्यांचा श्वास कोंडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. दोन तरण्या बाण मुलांचा मृत्यू झाल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे.